नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत एकामागोमाग एक ट्विस्ट येताना पाहायला मिळत आहे. आजच्या भागात विलास खुनाचा निकाल हा लागलेला पाहायला मिळाला. अखेर साक्षी व प्रियाच दोषी असल्याचं कोर्टानेही सांगितलं. प्रियाची कबुली ऐकून रविराज आणि सुभेदार कुटुंबाला खूप मोठा धक्का बसला. जिच्यावर विश्वास ठेवला तिनंच विश्वासघात केला, अशी परिस्थिती सुभेदारांची झाली. पूर्णा आजीचा तर संताप झालेला पाहायला मिळाला. अशातच आता सोशल मीडियावर ठरलं तर मग मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आला. त्यामध्ये सायलीनं प्रियाला चांगलाच इंगा दाखवला आहे. सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेल्या प्रोमोमध्ये पोलीस प्रिया आणि साक्षीला अटक करून घेऊन जात असतात, तर कोर्टाच्या बाहेर पूर्णाजी, कल्पना, सायली आणि अस्मिता उभ्या असतात. त्यावेळी प्रिया पूर्णाजीची माफी मागायला येते. तेवढ्यात पूर्णाजी प्रियाच्या सणसणीत कानाखाली मारते आणि म्हणते, इतक्या भयंकर मुलीचा आमच्या घराशी काहीही संबंध नाही, घेऊन जा हिला, असं त्या म्हणतात. पूर्णाजी पाठोपाठ कल्पनाही पुढे येते आणि प्रियाला खडे बोल सुनावते. ती म्हणते, आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवला आणि त्याचं तू हे फळ the less, असं म्हणत ती तिच्या कानाखाली मारते. तेवढ्यात सायली येते. प्रिया सायलीला विनवणी करत म्हणते, मला जेलमध्ये नाही जायचं. सायलीसुद्धा प्रियाच्या कानाखाली मारते आणि म्हणते, आता सात वर्ष जेलमध्ये सडायचं प्रिया, ही तुझ्यासाठी योग्य शिक्षा असणार आहे. कोर्टात शेवटच्या हिअरिंगच्या दिवशी प्रियाचा नवरा अश्विन तेथे नसतो. त्यामुळे आता बायकोला शिक्षा झाली हे कळल्यावर त्याची काय प्रतिक्रिया असेल. इकडे प्रतिमाला प्रियाचा प्रताप समजला की ती काय विचार करेल आणि आता कल्पना आणि पूर्णाजी सायलीचा स्वीकार करतील का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.